नमस्कार, आज आत- आपल्यासोबत गौरीताई पिंगळे आहेत, जे अ, राष्ट्रवादीसोबत काम करत आहेत. अजित पवार साहेब आणि भुजबळ साहेब यांच्यासोबत काम करत आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक कामं केलेली आहेत. स- सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात अनेक कामं केली आहेत. काही अ, सर्वप्रथम आपण आपल्या कामाबद्दल काय सांगा?
नमस्कार, मी गौरी पिंगळे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुणे शहर उपाध्यक्ष आहे आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष आहे. तसेच मी गौरी पिंगळे वधूवर मेळावा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आनंदी प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच आनंदी महिला उद्योग समूहाचे अध्यक्ष आहे. या सर्व माझ्या संस्थेमार्फत माझं समाजकार्य हे गेले बारा तेरा वर्ष माझ्या भागामध्ये सुरू आहे. तसेच महाराष्ट्रभर देखील ओबीसी एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे.
अ, ताई, काय सांगाल, आता काय परिस्थिती आहे तुमच्या शिरूरच्या अ, मतदारसंघामध्ये? अ, आप- आपण आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे अ, असं त्या ठिकाणी लढत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
आढळराव पाटील यांचं शीट कन्फर्म आहे, कारण की बीजेपीला मानणारा वर्ग म्हणजे मोदींना मानणारा वर्ग हा त्या ठिकाणी खूप आहे आणि त्याचप्रमाणे दादांचं काम देखील चांगलं आहे, त्यामुळे नक्कीच आढळराव पाटील हे शंभर टक्के विन असतील.
अ, मी बघितलं आपल्या फेसबुकला किंवा सोशल media ला अनेक अ, लोकांनी आपल्याला ओबीसीच्या आरक्षणाबद्दल विचारलेलं आहे. तर ओबीसीच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल आपली काय भूमिका आहे?
नाही, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही विचारलेलं त्यांनी. ॲक्च्युली माझे जे ओबीसी बांधव आहेत तर त्यांचं असं एक मत आहे माझ्याविषयी की जर ताई तुम्ही ओबीसींची भूमिका ही ठामपणे मांडत होता तर मग आता तुम्ही जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांच्या दावणीला का बांधले जात आहे, किंवा आज तुम्ही एक मराठा समाजाच्या नेत्याचं का काम करताय. तर मी त्या सगळ्या माझ्या ओबीसी बांधवांना सांगेन की राजकारण आणि समाजकारण हे वेगळं आहे आणि मी ओबीसींचं काम करत असताना कोणत्याही जातीशी धर्माशी मी वाद घालत नव्हते, तर मी माझ्या ओबीसीच्या समाजाच्या आरक्षणासाठी मी भांडत होते आणि त्यामुळं त्या ठिकाणी मला असं वाटत नाही की मी कोणत्या समाजाला विरोध केला होता. आणि पक्षाची जी पक्षाबरोबर आपण काम करत असताना पक्षाचा प्रोटोकॉल आपल्याला पाळावा लागतो, पक्षाचे जे ध्येय धोरणे असतात त्या मार्गावरच आपल्याला जावं लागतं. शेवटी माझी भूमिका, मी जर पुणे शहर उपाध्यक्ष आहे तर माझी भूमिका ही माझ्या राष्ट्रवादी पक्षाला बळकट करण्याचीच असणार आहे. माझ्या जे पक्षाचे नेतृत्व करतात माननीय अजितदादा पवार यांच्या हात बळकट करण्यासाठी मला राष्ट्रवादीसाठीच काम करावं लागणार आहे. मला या ठिकाणी ओबीसी आणि मराठा समाज असा वाद घालून चालणार नाही.
आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये भुजबळ साहेब ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, त्याचबरोबर नरेंद्र मोदी मोदीजी आहेत जे देशाचे पंतप्रधान आहेत, ते सुद्धा ओबीसी समाजाचे आहेत, तरीसुद्धा तुमच्यावर अशा प्रकारचा जो आरोप केला जातो त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा, ज्यावेळेस आरक्षणाची लढाई होती त्यावेळेस धनगर समाज समाजाचे पडळकर साहेब होते, त्याचप्रमाणे प्रकाश अण्णा शेंडगे होते, आपले वडेट्टीवार होते, पंकजाताई मुंडे असतील, भुजबळ साहेब असतील, हे सगळेच सगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या पक्षांचे होते, परंतु ते एकत्र येऊन आरक्षणासाठी लढत होते. या ठिकाणी पक्ष बाजूला ठेवून आम्ही फक्त आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी लढत होतो. परंतु आता ज्यावेळेस इलेक्शन लागलेले आहेत त्यावेळेस आम्ही आरक्षणाचा मुद्दा हा बाजूला ठेवलेला आहे, आम्ही सोडलेला नाहीये. आम्ही आमच्या आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहोत, परंतु ते आमच्या समाजासाठी लढणार आहोत. आणि आम्ही कधीही म्हणजे ज्या समता परिषदेचं मी काम करते त्याचे जे अध्यक्ष आहेत माननीय भुजबळ साहेब यांच्याही यांच्याही भूमिका ठामपणे आहे की आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला न धक्का लागता त्यांना आरक्षण मिळावं.
शेवटी तुम्ही सर्व समाजाला काय हे कराल, अपील कराल, तुम्ही पूर्ण समाजाला काय अपील, काय संदेश द्याल?
हे पहा, ही देशाची निवडणूक आहे, हे हे पहा, ही देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी आपण जो उमेदवार निवडून देणार आहे तो कमीत कमी सहा विधानसभा एकत्र येऊन वीस ते चोवीस लाखापर्यंत लोकसंख्या असलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारा आपला महाराष्ट्रातून आपण एक माणूस संसदेमध्ये पाठवत आहोत. तर यावेळी आपल्याला जातीपातीचं राजकारण न करता आपल्या आपली आपल्या प्रभागातील आपल्या विधान परिषदेतली कामं करण्यासाठी सक्षम असं नेतृत्व आपल्याला आपल्या मार्फत जे शिरूर मतदारसंघ असो किंवा कोणते इतर मतदारसंघ असो त्यातून आपल्याला पाठवायचा आहे. त्यामुळे अजितदादांनी ज्या चार ठिकाणी आपल्या लोकसभेचे उमेदवार दिलेले आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, त्या सर्व उमेदवारांसाठी आम्ही प्रामाणिकपणे सर्व जातीभेद बाजूला ठेवून काम करत आहोत एकनिष्ठेने.